नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना नवी मुंबई उपजिल्हाप्रमुख संजय भोसले यांच्या पुढाकाराने शिवसेना प्रभाग क्रमांक 21 नेरूळमध्ये शिवसेना महिला आघाडी नेरूळ पूर्वच्या वतीनं कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्तानं महिला बचत गटाचा मेळावा घेण्यात आला. अशा या महिला मेळाव्यास शिवसेना नवी मुंबई संपर्क प्रमुख अंकुश बाबा कदम, उपजिल्हाप्रमुख दिलीप घोडेकर, मिलिंद सूर्यराव, शहर प्रमुख विजय माने, जिल्हा संघटक सौ सरोज पाटील यांनी उपस्थिती लावून सर्व महिलांना कोजागिरी पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या.
आज खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला आणि आमच्या स्त्री शक्तीला खरा कोणी आधार केला असेल तर या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केला. आणि बघा, मदत किंवा त्यांना खरा मदतीचा हात जर काय महाराष्ट्रात कोणी दिला असेल तर शिंदे साहेबांनी दिला. म्हणूनच प्रत्येक शिवसेनेच्या कार्यक्रमामध्ये महिला शक्तीची ही खरी ताकद या निमित्तानं दिसत असते. आणि शिंदे साहेबांचं एक वाक्य आहे की पहिलं काम आपण करायचं बोलण्यापेक्षा, आणि काम करण्याचं काम या ठिकाणी संजय भोसले साहेबांच्या माध्यमातून होतंय. शिंदे साहेबांनी एक आता खऱ्या अर्थानं एक व्रत हातात घेतलंय की प्रत्येक विभागात महिलांसाठी महिलांच्या हक्काचा भाऊ तयार करायचं आणि ही संकल्पना राबवायचं काम संजय भोसले साहेबांच्या माध्यमातून होतंय. इथं सगळीच टीम आहे की खऱ्या अर्थानं स्त्री रक्षणासाठी या ठिकाणी अगदी कटिबद्ध आहे.
शिवसेना उपजिल्हाप्रमुख संजय भोसले यांच्या पुढाकार घेण्यात आलेल्या कोजागिरी पौर्णिमा कार्यक्रमानिमित्त महिलांकरिता गरबा, मनसोक्त नाचण्याचा कार्यक्रम, प्रश्नमंजुषा, लकी ड्रॉ, स्नेहभोजन आदींचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये मोठ्या संख्येनं महिलांनी भाग घेत कोजागिरी पौर्णिमा साजरी केली. अशा या कार्यक्रमात शिवसेना उपजिल्हा संघटक संगीता पाटील, मधुमती हरमळकर, समृद्धी मोरे, विभाग संघटक साक्षी मांजरेकर, उपविभाग संघटक वनिता सांडभोर, मनीषा निकम, साधना अडांगळे, शाखा संघटक सारिका दरेकर, सुनीता भोसले, उपशाखा संघटक सारिका फडतरे, कविता दुबे, वीणा पवार, सुमन गुप्ता तसेच विभागातील बचत गटातील 700 ते 800 महिला उपस्थित होत्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपशहर प्रमुख संजय मोरे, गुलमीत सिंग, विभाग प्रमुख विनायक नाईक, युगांतर लोखंडे, उपविभाग प्रमुख सलीम कुरेशी, शाखा प्रमुख सनी पाटील, सचिन मोरे, तुषार राणे गलांडे, उपास खोत, स्वप्नील भोसले, युवा सेनेचे प्रणय जाधव, प्रशांत साळवी, यश पाठक, अदनान शेख, जान्हवी पाडमुखे, तेजस्वी भोपी, शीतल दुबे, वैष्णवी फरतडे, आलिया शेख, तेजस विशाल, गणेश प्रतीक, पराग आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजयी स्पर्धकांना बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं.
साहेबांनी सांगितल्याप्रमाणेच शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांनी लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीसाठी ज्या ज्या योजना राबवल्या, आमच्या सगळ्या भगिनी, सगळ्या माता शिंदे साहेबांसाठी नेहमीच प्रार्थना करत असतात आणि त्यांचा आग्रह असतो की महिलांसाठी तुम्ही देखील काहीतरी करत राहा. त्या अनुषंगाने गेल्या अनेक वर्षापासून आपण महिलांसाठी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त या ठिकाणी त्यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम आणि त्यांना आधार देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण करत असतो. आज या ठिकाणी आपण आरोग्य कार्ड या महिलांसाठी आपण विशेष तयार केलेला आहे, तो त्यांना आपण येथे उपलब्ध करून दिलेला आहे. ही संकल्पना पण सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनीच आम्हाला या सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत आणि आम्हाला फार आनंद आहे की असे उपमुख्यमंत्री आम्हाला लाभलेले आहेत आणि यापुढे भविष्यामध्ये आणि या महाराष्ट्र राज्याचे ते मुख्यमंत्री व्हावेत या सगळ्या माता भगिनीची आमच्या सर्वांची इच्छा आहे. आई जगदंबेचरणी आम्ही ती प्रार्थना करतोय की भविष्यात लवकरच शिंदे साहेब हे मुख्यमंत्री व्हावे. निश्चित स्वरूपात महिला भगिनी माता एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्या पाठीशी आहेत की प्रत्येक म्हणजे माझा जो कार्यालय आहे, तुम्ही कधी आलात तर सकाळपासून पूर्ण म्हणजे रात्री कार्यालय बंद होईपर्यंत या माता भगिनी त्या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या कारणाने, कोणत्या ना कोणत्या अपेक्षेने त्या ठिकाणी असतात आणि त्यांना आमचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते भरभरून त्यांना प्रतिसाद देतात आणि त्यांचं कुठलंही काय महानगरपालिकेचं असो, महाराष्ट्र शासनाचं कुठलं असो, त्यांचं आता लाडक्या बहिणीचं ते KYCचा विषय आहे. आम्ही कुठेच मला वाटते नेरूळमध्ये कुठे KYCचं काम नाही, पण आमच्या कार्यालयात असेल सकाळपासून त्यांना ती सुविधा आम्ही देतो. अशा अनेक सुविधा, जसं मी आरोग्य कार्डाचं बोललो, ती सुद्धा सुविधा आमच्या विभागातील सर्व माता भगिनीसाठी आम्ही राबवलेली आहे. आणि जसे ते माझ्या पाठीशी आहेत तसं मी त्यांच्या सतत नगरसेवक होऊ दे किंवा नको होऊ दे, आम्ही कायम त्यांच्या पाठीशी त्यांच्या मदतीसाठी राहणार.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.